रामकृष्ण हरी. मी हरिभक्तीपरायण क्रांतीताई महाराज थोरात. आपण रोजच्या जीवनामध्ये, संसारामध्ये जीवन जगत असताना आपण त्या ठिकाणी पाहतो, अनेक प्रकारचे व्यक्ती त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी दुःखी आपल्याला दिसतात. त्यांच्यापाशी जर खरं पाहायला गेलं, त्यांना जर कारण विचारलं तर त्याच्या पाठीमागचं एकच उत्तर आपल्याला दिसतं, ते म्हणजे फक्त अपेक्षा. पण सामान्य जीवाला हेच कळत नाही की आपण जीवन जगत असताना संसारातल्या ह्या अपेक्षा कधीच पूर्ण होत नाही. तुम्हाला जर फक्त अपेक्षा ठेवायची असेल ना, तर एकच असा भगवंत आहे की तोच आपल्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करतो, परंतु त्याला आपण त्या ठिकाणी आपलं मानलं पाहिजे. म्हणून अनेक प्रकारे साधू संतांनी, आपल्या गुरूंनी आपल्याला त्या ठिकाणी सांगत गेलेलं आहे की तुम्हाला जर अपेक्षा जर करायची असेल, अपेक्षा जर तुम्हाला ठेवायची असेल ना, तर फक्त पांडुरंगाकडूनच ठेवा. आणि तुम्हाला जर अपेक्षाच करायची असेल तर फक्त पांडुरंगाचीच अपेक्षा करा. हेच फार सुंदर सूत्र आहे. कारण चाले हे शरीर कोणाची असते, कोण बोलविते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण आणि तयाचे भजन चुकू नको. कारण सगळं काही तोच करणार आहे. भूक, पोटाला भूकही देणारा तोच आहे आणि खायला घालणारा सुद्धा तोच आहे. म्हणून सामान्य जीवनात त्याचं भजन हे निश्चित केलंच पाहिजे. रामकृष्ण हरी.